नमस्कार. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या यशामागची खरी ताकद, म्हणजे त्यांचे निष्ठावान आणि पराक्रमी सहकारी. आपण त्यांना शिलेदार म्हणू शकतो.
हो, आणि यासाठी आपण हिंदवी स्वराज्याचे आधारस्तंभ, महाराजांचे शिलेदार या प्रकाशनातल्या निवडक माहिती बघतोय.
बरोबर. आपला प्रयत्न आहे हे समजून घेण्याचा की महाराजांचं यश हे फक्त त्यांचं एकट्याचं नव्हतं, म्हणजे त्यांचे कितीतरी ज्ञात अज्ञात सहकारी होते. त्यांचं शौर्य, त्याग, संघटन कौशल्य यातून ते स्वराज्य कसं उभं राहिलं.
अगदी. आणि यात सगळ्यात आधी जाणवतं ते महाराजांचं लोकांना जोडण्याचं कौशल्य. काय विलक्षण क्षमता होती ती. वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे.
हो ना, त्यांना स्वराज्याच्या एका ध्येयाने एकत्र आणायचं. सामान्य माणसांमध्ये ती निष्ठा, तो अभिमान जागवायचा, हेच त्यांचं खरं संघटन कौशल्य.
आणि याच कौशल्याचा भाग म्हणजे सरसेनापतींची निवड. ते फक्त योद्धे नव्हते निवडत.
नाही नाही, रणनीती पण महत्वाची होती. नेताजी पालकरांसारखे, काय म्हटलं जायचं त्यांना, प्रति शिवाजी.
हो, त्यांच्या गनिमी काव्यामुळे, म्हणजे कमीत कमी सैन्यात एकदम वेगाने अचानक हल्ला करून शत्रूला गोंधळात टाकणं. पण त्यांची कहाणी पण
हो, बरीच नाट्यमय आहे.
तीच तर, म्हणजे पदावरून काढलं, मग धर्म बदलला, 9 वर्षांनी परत आले शत्रूच्या गोटातून.
आणि तरीही महाराजांनी विश्वास टाकला, त्यांना परत घेतलं. हे त्या काळात म्हणजे खूप धाडसाचं होतं. हे फक्त एका व्यक्तीचं परत येणं नाहीये.
नाही, यात महाराजांची दूरदृष्टी दिसते, माणसं ओळखण्याची आणि जोडण्याची क्षमता.
अगदी. प्रतापराव गुजरांचं काय, सालेरचा विजय तर मोठा होताच, पण नंतर ते बहिलोल खानाला जीवदान देणं आणि महाराजांनी त्यांना खडसावणं.
आणि त्यातून मग नेसरीमधलं ते आत्मबलिदान. खूप म्हणजे तीव्र भावना आहेत त्यात.
हो ना, यातून दोन गोष्टी दिसतात. एक तर महाराजांचं ध्येयावरचं लक्ष, किती ते ठाम होते.
आणि दुसरी म्हणजे
शिलेदारांची निष्ठा, महाराजांच्या शब्दासाठी प्राणांची बाजी लावायची तयारी. वेडात मराठे वीर दौडले सात, ही उक्ती म्हणजे काय बोलावं.
बरोबर. आणि मग हंबीरराव मोहिते, त्यांनी प्रतापरावांनंतर सगळं सावरलं. पुढे संभाजी महाराजांच्या राज्यारोहणात पण त्यांची भूमिका महत्वाची होती.
म्हणजे निवडी कशा होत्या बघा, फक्त लढाई नाही तर राजकीय स्थैर्य पण महत्वाचं होतं महाराजांसाठी.
सरसेनापतींसोबत मावळे, त्यांना विसरून कसं चालेल? तानाजी मालुसरे, कोंढाणा.
आधी लगीन कोंढाण्याचं काय ते समर्पण. यात फक्त शौर्य नाहीये, कर्तव्याला प्राधान्य आहे.
आणि मग गड जिंकल्यावर महाराजांचे ते उद्गार, गड आला पण सिंह गेला. म्हणजे विजयाची किंमत काय असते आणि त्यागाचं मोल काय असतं, हे सगळं त्यात आलं.
बाजीप्रभू देशपांडे आणि पावनखिंड हा तर निष्ठा आणि काय म्हणतात त्याला, धोरणी विचारांचा कळसच आहे.
अगदी. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. स्वतःला झोकून देणं ध्येयासाठी. खिंड लढवून महाराजांना वेळ मिळवून दिला.
हो.
हे फक्त शौर्य नाही, ही रणनीती आहे. नेतृत्वाला वाचवण्यासाठीचं बलिदान. मग मुरारबाजी देशपांडे असतील पुरंदरचे किंवा शिवा काशीद.
ही सगळी निष्ठा आणि त्यागाची उदाहरणं आहेत.
आता लष्करी ताकदीबरोबरच एक अजून महत्वाचा भाग, गुप्तहेर खातं. बहिर्जी नाईक यांचं नाव नेहमी पुढे येतं. काय होतं याचं महत्त्व?
अहो, याला महाराजांचा तिसरा डोळा म्हणायचे ते उगीच नाहीत. बहिर्जी आणि त्यांचे सहकारी काय काय रूपं घेऊन फिरत असतील.
कल्पनाच करवत नाही.
शत्रूच्या गोट्यातून अगदी अचूक माहिती काढणं, अफजलखान वध असेल, शाहिस्तेखान छापा किंवा सुरतेची लूट, या सगळ्या मोठ्या मोहिमांमध्ये
या गुप्त माहितीचा वाटा असणारच, म्हणजे लढाई आधीच अर्धी जिंकल्यासारखं.
अगदी. जमिनीवर जसं सामर्थ्य उभं केलं तसंच समुद्रावरही लक्ष दिलं महाराजांनी. ज्याचे आरमार त्याचा समुद्र हे ओळखलं होतं त्यांनी.
आणि इथे पण बघा त्यांची सर्वसमावेशकता. दर्यासारंग, दौलत खान, मुस्लिम अधिकारी महत्वाच्या पदांवर होते आरमारात.
हो, आणि या आरमाराने इंग्रजांसारख्या त्यावेळी प्रस्थापित असलेल्या सत्तांना आव्हान दिलं. खांदेरी उंदेरीचा संघर्ष आठवतो ना? हे स्वराज्याचं सार्वभौमत्वाचं प्रतीक होतं.
पण फक्त लढाई, गुप्त माहिती आणि आरमार यावर राज्य चालत नाही, प्रशासन लागतं आणि तिथे येतं अष्टप्रधान मंडळ.
बरोबर. हे मंडळ म्हणजे राज्यकारभाराला दिलेली एक शिस्त, एक संस्थात्मक चौकट. 8 मुख्यमंत्री होते. पंतप्रधान मोरोपंत पिंगळे, अमात्य रामचंद्र निळकंठ अर्थव्यवहारासाठी, सेनापती तर हंबीरराव मोहिते होतेच.
म्हणजे कामाची विभागणी, विकेंद्रीकरण, एका व्यक्तीवर भार नाही, एक व्यवस्था उभी केली.
नक्कीच, हा स्वराज्याचा प्रशासनाचा कणा होता.
आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान दिसते, म्हणजे सर्वधर्म समभाव. फक्त आरमारात नाही, पायदळात सिद्धी इब्राहिम होते, प्रशासनात काझी हैदर, अगदी आग्र्याहून सुटकेत मदत करणारे मदारी मेहतर.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. यातून स्पष्ट होतं की महाराजांची लढाई कुठल्या धर्माविरुद्ध नव्हती.
नाही, ती जुलमी सत्तेविरुद्ध होती.
अगदी. त्यांच्यासाठी माणसाची गुणवत्ता आणि निष्ठा महत्वाची होती, जात किंवा धर्म नाही.
म्हणजे आपण जर सगळं एकत्र करून बघितलं तर हिंदवी स्वराज्य हे फक्त महाराजांमुळे नाही, तर त्यांचे सरसेनापती, मावळे, आरमार प्रमुख, गुप्तहेर, प्रशासक या सगळ्या शिलेदारांच्या एकत्रित प्रयत्नांचं फळ होतं. त्यांचं शौर्य, निष्ठा, त्याग.
हो ना, महाराजांनी सामान्य माणसाला आत्मविश्वास दिला, त्यांच्यातल्या गुणांना संधी दिली. आणि हे पण दिसतं की फक्त लष्करी बळ नाही, तर प्रशासन, अर्थव्यवस्था, अचूक माहिती या सगळ्या गोष्टी मिळून राज्य उभं राहतं.
आणि शेवटी एक विचार येतो मनात की एकाच वेळी इतक्या वेगवेगळ्या आघाड्या सांभाळणं, लष्कर, प्रशासन, अर्थव्यवस्था, गुप्तहेर यंत्रणा आणि त्या सगळ्यांमध्ये समन्वय ठेवणं, यासाठी जी सर्वांगीण दृष्टी लागते, जे व्यवस्थापन कौशल्य लागतं, ते आजही किती शिकण्यासारखं आहे, नाही का?
यावर विचार करायला हवा.